नमस्ते मित्रांनो, आपण आहोत आत्ता सध्या सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील चौधरवाडी या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी सुंदर असं चौधरवाडी केसरी आदतचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये पुन्हा एकदा तीच जोडी पळाली आणि त्या जोडीनं प्रथम क्रमांकाचा मान पटकावलेला आहे. त्याच्या जोडी ती जोडी म्हणजे लखन आणि त्याच्या जोडीला पळाला येडा काडतूस. मित्रांनो, आपल्या समवेत लखन बैलाचे मालक आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
प्रथम आपला परिचय द्या, नाव सांगा.
माझं नाव बाळा दायगुडे.
बरं, आणि काय सांगाल लखनच्या विषयी?
हां,
लखन कुणाच्या नावावरती पळतो?
लखन हा बैल संपत शेठ गाडगे, गणपत शेठ गाडगे, सोमा ड्रायव्हर तरडपकर या नावानं पळतो बैल.
बरं दादा, ह्या महिन्यामध्ये तुम्ही धमाकाच लावलाय. एका महिन्यात किती गुलाल केलं नक्की?
आता हे वीस दिवसात पाचवा गुलाल आहे.
अरे वा, वीस दिवसात पाचवा गुलाल.
हा,
काय ह्या गुलाला मागचं रहस्य कसं काय?
गुलाल मागचं म्हणजे खूप संघर्ष आहे बैला मागचा, कारण ज्यावेळेस बैल आपण घेतला त्यावेळेस आपल्याला म्हणजे पाहिजे असं नियोजन होत नव्हतं, आणि जेव्हापासून नियोजन व्हायला लागलं तेव्हापासून म्हणजे नंबरातच आहे.
बर बर
आणि या म्हणजे चालू वर्षी तर प्रत्येक जाईल तिथं एक दोन एक दोन मध्ये बैल आहेच.
एक दोनमध्ये आहेच.
हां,
बरं, प- पाच गुलाल कोणत्या कोणत्या मैदानात कोणाबरोबर केले आणि किती कितवा क्रमांक पटकावला ते सांगा.
पहिला केला आपल्या बलमा बरं बरडला पळावलं, तिथं दोन नंबर केला.
हं. बर, ड्रायव्हर कोण होतं त्यावेळेस गाडी?
त्याच्यानंतर अण्णा अण्णाच होता.
अण्णा होता. हां, त्यानंतर दुसऱ्यांदा
दुसऱ्यांदा बाजीराव आणि ही पळाली, तिथं बी एक केला.
हं. एक कुठल्या मैदानात?
परत मुळशीला अण्णाच होता.
मुळशीला. ड्रायव्हर कोण होतं? अण्णाच होता. बरं, तिसऱ्यांदा?
परत तिसरं मैदान काढतो सन हीच घातली
बरं, कुठलं मैदान?
मेमान्याचं, पारगाव मेमान्याचं, तिथं बी एक केला.
पारगाव मेमाण्याचं. बरोबर. हां, एक केला.
आणि त्या दिवशी तिरकवाडीला मैदान होतं, छोट छोट्या ड्रायव्हर कोळायलकरचा बाजी आणि लखन घातला, तिथं बी पाच नंबर केला.
हं. हं. बरं,
आणि आज एक नंबर चौधरवाडीची घेतली.
पाच नंबर केला. परत तीच जोडी आणि ड्रायव्हर कोण सगळ्याला?
परत तीच जोडी अण्णाच अण्णाच चालू सीझन तर अण्णाच बसवतो.
पाचही डबेला अण्णाच का? चालू सीझनचा किंग. हा, बर बरं बरं, तुमचं बी स्टार आहेत की सुपरस्टार आहेत तुमचं?
हां, कारण अण्णा स्टार चालू आहेत आता. अण्णाला पण कसं स्टारला साथ पाहिजे ना थोडी तरी.
बरं बरं
अण्णा कसं म्हणजे विश्वास अण्णाचा जेवढा विश्वास पाहिजे तेवढा अण्णावरती विश्वास आहे. अण्णाला माहिती आहे ना आपला बैल जर मध्ये लागला तर अण्णा बोललाच होता आपल्याला चार पाच तास लागला आपणच एक करायचा, एवढा विश्वास आहे अण्णाला बरं.
बरं बरं. मित्रांनो, येडा काडतूसच्या विषयी पण तुम्हाला जाणून घ्यायचे, त्याची पण मुलाखत बघायला मिळणार आहे. त्या दिवशी तो लवकर गेला होता घरी.
हम्म.
बरं दादा, काय सांगाल, हा विजय म्हणजे अं, बैलगाडी शर्यत क्षेत्रामधून किती वर्षापासून तुम्ही ह्या क्षेत्रात आहे जवळपास?
या क्षेत्रात मी आठ नऊ वर्ष झाले आणि हे बैल आता आपण आठ नऊ महिने झाले घेतलेला आहे.
बरं बरं, असा सुखद आणि सरप्रायझिंग देणारा असा निकाल आणि असा दिवस कधी आले होते का?
असे दिवस तर नव्हते, पण आपल्याला वाटत होतं बाबा आपण संघर्ष केला ते आपल्याला फळ नक्की शंभर टक्के कुठं कुठंतरी भेटणार आणि चालवलं ते मिळतच चाललंय, कारण बैलाची भीती एवढी साथ आहे आपल्याला आणि जाईल तिथं बैल आपण ह्यो जालन्यावरून घेतला या.
बरं बरं, कुठली खरेदी हा? बरं बरं, आणि आता कसं काय नियोजन आहे पुढचं त्याचं?
आता बैलाचं नियोजन चांगलंच एक तारखेला
बरं, टॉपमध्ये दिसेल काय?
टॉप फायमध्ये दिसेल,
कुठल्या बै कुठल्या मैदानात? कोळ्याच्या?
कोळ्याच्या किंवा कुळक जायच्या मैदानात, दोन्हीपैकी एका मैदानात दिसेल बैल.
कुळक जायचं पण झालं किंवा कोळ्याचं पण झालं?
कोळ्याचं पण दोन्हीपैकी एक, जसं रान आपण बघायला जाणार आहे पुढं, हा पुढं जागा बिगा कशी
बरं, रान ज्या योग्यतेचं असेल त्यानुसार नियोजन. बरं बरं, पण टॉपमध्ये असेल का?
टॉप फायमध्ये.
घरची सास पळेल का?
घरचा नाही पण जवळ आसपासचाच साज भागातलाच बैल पळेल, तालुक्यातला म्हणलं तरी चालेल.
भागातलाच पळ. बरं चालतंय. आणि आजच्या बरं तालुक्यातला म्हणजे बरीच शिंट दिली तुम्ही सगळ्यांना, <laughs> म्हणजे चांगली टॉपची गाडी पळणार म्हणायचं.
हा, चांगली टॉपची गाडी बनणार.
आजच्या मैदानाविषयी काय सांगाल? फाटी पहिली नवीनच होती, पहिल्यांदाच फलटण तालुक्यामध्ये एवढे म्हणजे चांगली फाटी पुन्हा एकदा पाहायला मिळाली आणि बऱ्याच कालावधीनंतर मैदान भरलं आणि चांगला प्रतिसाद दिला बैलगाडी मालकांना. फाटीविषयी काय सांगाल आणि आयोजकांविषयी काय सांगाल?
आयोजकां म्हणजे फाटी ज्यावेळेस बघायला आलतो त्यावेळेस सत्तर टक्के फाटीचं काम पूर्ण झालं आणि फाटी ज्यावेळेस बघितली होती त्यावेळेस आठशे चाळीस रान होतं. म्हणजे फाटी मी येऊन बघून गेलतो आम्ही, पुढं जागा बिगा कशी थांबायला. आणि जेवढा म्हणजे आपल्याला एकाहत्तर हजार बक्षीस होतं, आपल्याला वाटलं बी नव्हतं एवढ्या गाड्या त्याला, पण अपेक्षेपेक्षा जास्त गाड्या आल्या. कारण फलटण तालुक्याचं मैदान म्हणलं तर रास्तच मैदान करतात, मैदानाला तोड नाही आणि कधी मैदान बी असं कुणावर ते अन्याय नाही करत.
बर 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 एकदम पारदर्शक.
संघ हा संघटना एकदम असे गोरगरिबांसाठी काम करते संघटना फलटण तालुक्याची.
आता आपण वळू अण्णा ड्रायव्हरकडं. अण्णा काय सांगशील आजचा विजय? तुझं रेकॉर्ड झालं म्हणायचं एका महिन्यामध्ये, म्हणजे वीसच दिवस, महिना पण नाही, वीसच, आज तारीख आहे साधारणतः सत्तावीस जानेवारी आणि एक जानेवारीपासून ते आजपर्यंत म्हणजे जवळपास सत्तावीस दिवसामध्ये किती गुलाल घेतले ह्या नंदीवरती गाडी चालवून?
हां, ह्या नंदीवरती चार पाच गुलाल झाले.
पाच झाले. बरं, मग काय सांगशील, असा अनुभव कधी आलाय का एकाच नंदीवरती एका महिन्यात पाच गुलाल घ्यायचा?
हां, पाच. अनुभव म्हणजे बैला विश्वास चांगला, बैला विश्वास आहे माझा.
बरं,
आणि मी त्याच्यावर जेव्हा बसलोय तेव्हा एकच नंबर केला आहे.
परत तीच गाडी का पळवली, म्हणजे नियोजन का वाटलं ह्याच मैदानात त्याच गाडीचं करावं?
गाडी नर्मदी गाडी पळती, लखन अं, खालनं गाडी काढून देतो आणि काढतोच आपला वर गाडी चांगला ओढतो.
बरं, ती येडा काढतोस त्याच पद्धतीने येडा काढतोस का?
हा, शंभर टक्के.
बरं चालतंय, चला तुमचं अभिनंदन, असंच कायम गुलालात राहा. आणि सोमा पण आलाय का? बरं, सोमा ड्रायव्हर पण आलेले आहेत. सोमा ड्रायव्हर काय सांगाल, पुन्हा एकदा लखनने एक नंबर केला आणि त्याच जोडीने एक नंबर केला परत एकदा.
नरदार ही आता.
अ, सुंदर अशी गाडी व- गटाला प- गटापासून फायनलपर्यंत सुंदर अशी गाडी पडली आणि अण्णाच्या डोक्यातच होतं आज एकच करायचा, कारण अण्णा आपला विश्वास आहे भरपूर.
हां, बर बर बर
अण्णा अण्णाला अण्णा म्हणणं गाडी प- गटालाच सांगतो की अण्णा गाडी कशी पळती कशी नाही.
बर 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 आणि झाला की एक.
शंभर टक्के आमच्या डोक्यातच होतं आज एक करायचा. आणि शंभर टक्के झालाच की आम्ही आनंदात आहे सगळे आज.
फाटीचं काय सांगाल?
फाटी एक नंबर रान म्हणजे कसं अं, म्हणजे दगड माती नाही काय नाही, पण मातीचं रान आहे सुंदर असं मला म्हणजे आदत बैलांना पळायला मोठ्या पण बैलांना पळायला एक नंबर रान बनवलं आहे.
रान एक नंबर आहे. खाली ग्रीप घ्यावं लागते का तीनशे फुटात खालच्या ह्याच्यामध्ये रेवट्यामध्ये काळ्या मातीमध्ये?
हा, थोडीशी काळी माती थोडीशी खाली आहे.
हां,
त्याला ग्रीप म्हणजे कसं आता ज्या त्या बैलावर डिपेंड राहतो ग्रीपचं, कारण काय काय गाड्या वाजू पुढं पळा येते त्या. पण ह्या राना असं नाही की खालनं थोडंसं गेलं नाही तरी हे रान एक नंबरचं फलटणमध्ये एक नंबरचं रान झालं तुम्हाला सांगतो शंभर टक्के.
रान एक नंबर आणि प्रतिसाद पण चांगला दिला बैलगाडी मालकांनी.
हा, शंभर टक्के प्रसाद पण झाल्या, गाड्या पण भरपूर नोंद झाल्या आणि कमिटीला पण आम्हाला सहकार्य भरपूर केलं पब्लिक लोकांना.
आणि विशेष म्हणजे येडा काडतूसच्या विषयी काय सांगाल?
यांना
आज थांबला का नाही तू?
येडा काडतूस आहेच किती येडा काडतूस तर काय नाव त्याचं येडा काडतूस हे म्हटलं ते पाळणारच की हो शंभर टक्के.
आहे ना, पळणार.
त्याच्या गु- आ- अंगातच सगळं गुणधर्म आहेत म्हटल्यावर त्याचा काही विषयच येत नाही.
बरं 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 चालतंय, तुमचं अभिनंदन, असंच कायम गुलाल आता.
धन्यवाद.
ओके मित्रांनो, अ, ज्याची व- मुलाखतीची तुम्ही सगळेजण उत्सुकतेनं वाट पाहत होता आणि सगळेजण म्हणायचं की कोण हे येडा काढतोस, आहे की नाही? आहे बघा, ते कोण हे येडा काढतोस म्हणला की उड्या मारतोय. काय सांगाल दादा, कुठला आहे हा आणि कुणाचा आहे?
अ, हा खेडगाव, लोणंदच्या शेजारी एक चार पाच किलोमीटर आत खंडाळा रोडला आहे.
बर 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 तुमचं नाव काय?
खेड, खेड बुद्रुक म्हणून तिथला येडागाव. माझं नाव बंटी डॉक्टर खेड.
डॉक्टर काय म्हणतात तुम्हाला?
अ, मी वेटरनरी डॉक्टर आहे.
स्वतः वेटरनरी?
हां
अरे या नादात पण बरेच जण वेटरनरी उतरली ग.
हा होता उतरलेत.
बरं, काय सांगाल, कुठली खरेदी ह्या येडा काढतोस?
खरेदी हा घरच्याच गायचा खोंड आहे, घरच्याच गायचा खोंड आहे.
बरं, घरच्याच घ्यायचं झालं. बरं, कुठली अं, अं, स- पैदास कुठली?
ह्याची जात पायदास नाही, सिमेंटवरच आहे.
सिमेसवरचंच आहे.
कपिला सिमेंट होतं, कपिला वळूस आपलं
बरं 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 सिमेस कुठल्या क्वालिटीचं होतं नाव?
बायफ कंपनीचं कपिला.
कपिला होतं. बरं बरं. आणि दादा अं, म्हणजे त्याचं खूप नाव झाले हो, येडा काढतोस येडा काढतोस.
हा पळतोय तसा.
बाईट पण बऱ्याच जणांना बघायची तु- अं, उत्सुकता होती. कुठल्या खांदी हा नक्की?
आत्ता सध्या तर आम्ही उजवेच खांदे हाणतोय मैदानात, फेर दोन्ही खांदे काढलेले
बर, उजव्या खांदी का हाणताय, काय कारण?
आहेत. स्पीड भरपूर लागले.
स्पीड भरपूर. अं, लखन फलटणचा आणि हा अं, येडा काढतोस येवन सध्या टॉपला खूप चर्चेत आहे.
फलटणचा लखन येऊन जोडी आत्ता दोन चर्चेत आहे.
आदत असेल बाकीच्या मैदान चौदा महिन्यात झाला की.
आता चौदा महिन्याचा झालाय,
आणि ह्याला मैदानात उतरण्यापासून उतरवल्यापासून आत्तापर्यंत कितवा गुलाल आहे हा?
आता आठवा गुलाल आहे.
आठवा. किती दिवस झाले?
आता आम्ही एक पहिला वर्षाचा झाला, पहिला त्याचा बड्डे दिवशीच पहिला गुलाल घेतला दोन महिन्यापूर्वी, सहा नोव्हेंबरला बड्डे होता.
हां, बरं. कधी बड्डे असतो त्याचा? सहा नोव्हेंबरला बड्डे होता. बरं. आणि एवढी रग म्हणजे लयच ही हो.
हाय पहिल्यापासून तसा आहे, लहानपणापासूनच येडा काढतो.
होय ना, हे लहानपणापासून म्हणून येडा काढतोस का? पण येडा काढतोस का?
लहानपणी सहा महिने तो त्याला आम्ही दावं वगैरे काहीच लावलं नव्हतं, पण जरा फेरायला नेला, सहाव्या महिन्यात कंप्लीट झाला तेव्हा आम्ही फेरायला नेला, तेव्हाच त्याला मुरकी घातली, दावच बांधलं पहिल्यांदा.
बरं बरं हं. बरं बरं बरं.
त्याच्या आधी दावं नव्हतं, मोकळाच होता आईपाशी.
आहे पैसे. कुठं फिरायचं बिरायचं? डोंगर बिंगर आहे का तुमच्या तिथे?
नाही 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 घरापाशीच रानातनच फिरायचा.
रानातच फिरायचं. किती क्षेत्र आहे?
क्षेत्र एक सात आठ एकर आहे आपलं शेजारीच, त्यामुळे काय बाग आहे इथंच आता सध्या.
बाग आहे तिकडे जिरायत. बरं, आजूबाजूचा परिसर कसा होता जिथं फिरायचा तो? तिथं सगळा शेती, सगळं शेतीच का?
बागायमध्येच काय नाही, पिकात नाही यातनं काय नासाडी काय केली नाही त्याने आतापर्यंत.
हां, पण नाही नाही पण ज्या ज्या भागात फिरायचा ते सगळं क्षेत्र शेतीचं क्षेत्र होतं का मोकळं पडीक रान पण होतं?
ऊसी होतं, शेती शेतीच काय आहे, मग आपला मुक्त गोठा आहे, त्या गोट्याच्या कडेने असं थोडं पटांगण आहे, त्यामुळं जनावरांच्या ते राहिलेलं आहे, त्यामुळे त्याला काय अडचण येत नव्हती.
सगळे शेती म्हणजे शेतातच बाहेर राहिलं. बरं बरं बरं. मोकळं त्याला फिरण्यासाठी मोकळीक दिली सुरुवातीला, नंतर त्याला दावं झुप लावलं, मुरकी घातली, येसन घातली, तर मग ताण दिला का?
हो सो भरपूर ताण अजूनपर्यंत ताणच देते, आणून ताण.
बरं, अजून बी ताण देतोय. बरं, आणि त्याचं येडा काढतोस का हो नाव ठेवलंय?
काय झालं होतं, आधी लहान ज्या दिवशी जलामला त्या दिवशी हा करण नायकडून त्याचं नुसतं काढतोच नाव ठेवलं, ते ढाल घेतली ते.
बरं बरं.
आणि ज्या दिवशी आम्ही मैदानात आणला तो लय येड्यागत करायला लागला, म्हणजे त्रास द्यायला लागला सगळ्यांना.
हां, बरं बरं बरं.
मग ते आम्ही यशराजने त्याचं पुढं येडा काढतोच केलं, तेव्हापासून येडा काढतोच अजून बी तसंच आहे त्याचं.
येडा काढतोस केलं का? बरं बरं, तेव्हापासून. आणि जानेवारी महिन्यात किती गुलाल आहेत?
जानेवारी महिन्यातच बऱ्यापैकी आत्ता चौथा गुलाल असेल.
चौथा. पहिला कुठे झाला?
पहिला आंधळीला झाला,
बरं, नंतर
नंतर अं, ह्याला शिवाजीनगरला आपल्या जवळच.
बरं. जवळच तिथं वरती डो- पेट्रोल पंपाच्या मागं वरती माळाव.
हा, माग बरोबर.
आणि नंतर?
अं, कोरेगाव.
कोरेगाव आणि नंतर आत्ताही?
नाही, त्याच्यानंतर अं, परत अमोलदादाला एक केला.
बरं.
परत त्या दिवशी क्वार्टरला राहिलोय.
बरं.
परत हा कडईन राहिलोय क्वार्टरला.
बरं बरं
बरडला वे राहिलोय.
बरं बरं कळतलं बरं लय.
खळदला राहिलोय. लय नाही गुलाल तसे.
आणि एक नंबर किती ती चालू महिन्यात?
आता हे दुसरा.
दुसरा.
हे ए वन जोडी दुसरा गुलाल.
ए वन जोडी. बरं. मित्रांनो, अतिशय सुंदर अशी ए वन जोडी आहे, ती म्हणजे फलटणकरांचा लखन आणि त्याच्या जोडीला पळाला हा येडा काडतूस. सगळ्यांना येडा काडतूसच्या विषयी जाणून घ्यायचं होतं, त्याच्या मालकांच्या विषयी जाणून घ्यायचं होतं, त्याचं नाव येडा काडतूस काय हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसून येतंय. ते धरणाऱ्यांचं पार त्याने कार्यक्रम करून टाकलाय, ते काय उभं राहून देणार त्यांना बी. <laughs> आणि तो त्यांच्याकडे रागात बघतो आणि ही दोघं त्याच्याकडे रागात बघतात. बरं, असू द्या, बघू द्या आता तुम्हाला. आता ही काय दोन तीन वर्ष असंच धरायचा गुलाल केला की मुलाखतीला. चालतंय, धन्यवाद तुमच्या सगळ्यांचं आणि पुढच्या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा. हो, सगळ्यांचं घेतो, चला सगळे दाखवतो. हे कोण आजोबा तुमचेच काय?
अं, लखनचे मालक आहेत.
लखनचे मालक आहेत. बरं बरं दादा नमस्ते. काय नाव आपलं? अं, गाव हा, कुठलं? खुंटे. बरं, आणि किती वय आहे? पासष्ट वय आहे. बरं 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 तुमचं अभिनंदन दादा. हां, चला.
सोमा ड्रायव्हर.
सोमा ड्रायव्हरची घेतली वाईट आता तिथंच. ओके.
सुट्टी मेकर.